श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आजच्या या विशेष व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत आचार्य chanakya यांच्या महान विचारांचा एक महत्त्वपूर्ण पैलू. कोणत्या प्रकारच्या व्यक्तींपासून दूर राहावे. आचार्य chanakya हे महान विद्वान, तत्वज्ञ आणि राज्यशास्त्रज्ञ होते. त्यांना कौटिल्य आणि विष्णुगुप्त या नावांनी देखील ओळखले जाते. त्यांचा जन्म इसवी पूर्व 370 मध्ये झाला आणि त्यांनी मौर्य साम्राज्याची स्थापना करण्यात महत्त्वाची भूमिका बजावली. त्यांच्या नीतिशास्त्राच्या विचारांमध्ये व्यक्तीचे चरित्र आणि त्याच्या वर्तनाचे महत्त्व अधोरेखित केले गेले आहे. त्यांच्या नीतिशास्त्राच्या विचारांनी आजही अनेकांना मार्गदर्शन केले आहे. आचार्य chanakya यांनी आपल्या नीतिशास्त्रामध्ये व्यक्तिमत्वाच्या निरीक्षणावर खूप भर दिला आहे. त्यांच्या मते आपले जीवन सुकर आणि यशस्वी बनवण्यासाठी योग्य मित्रांची निवड करणे अत्यंत आवश्यक आहे. यासाठीच त्यांनी काही प्रकारच्या व्यक्तींपासून दूर राहण्याचा सल्ला दिला आहे. चला तर या विषयावर सखोल विचार करूया आणि जाणून घेऊया की आपल्याला कोणत्या व्यक्तींपासून दूर राहावे. कपटी आणि धूर्त व्यक्तींपासून दूर राहा. कपटी आणि धूर्त व्यक्ती या आपल्या फायद्यासाठी इतरांचा वापर करतात. त्यांच्या वर्तनात नेहमीच खोटेपणा आणि स्वार्थ दिसतो. आचार्य चाणक्यांच्या मते अशा व्यक्ती आपल्या जीवनात नकारात्मकता आणू शकतात. त्यांच्याशी संबंध ठेवल्याने आपल्याला फसवणूक होण्याची शक्यता जास्त असते. अतिउत्साही आणि अस्थिर व्यक्तींपासून दूर राहा. अतिउत्साही आणि अस्थिर व्यक्ती या नेहमीच अशांत असतात. त्यांच्या वर्तनात स्थिरता नसते आणि त्यामुळे त्यांच्या निर्णयांमध्ये सतत बदल होत असतात. अशा व्यक्तींशी संबंध ठेवल्याने आपल्याही जीवनात अशांतता येऊ शकते. स्वार्थी व्यक्तींपासून दूर राहा. स्वार्थी व्यक्ती या नेहमीच आपल्या फायद्यासाठी विचार करतात. त्यांना इतरांच्या भावनांची आणि आवश्यकतांची पर्वा नसते. अशा व्यक्तींशी संबंध ठेवल्याने आपल्याला मानसिक त्रास होऊ शकतो आणि आपले नातेसंबंधही खराब होऊ शकतात. आळशी आणि कामचुकार व्यक्तींपासून दूर राहा. आळशी आणि कामचुकार व्यक्ती या नेहमीच काम टाळतात आणि त्यांना कष्ट करायला आवडत नाही. अशा व्यक्तींशी संबंध ठेवल्याने आपल्यालाही आळस लागण्याची शक्यता असते. आचार्य चाणक्यांच्या मते आपल्या जीवनात प्रगती करण्यासाठी मेहनती व्यक्तींशीच संबंध ठेवणे महत्त्वाचे आहे. अत्यधिक नकारात्मक आणि दुःखी व्यक्तींपासून दूर राहा. अत्यधिक नकारात्मक आणि दुःखी व्यक्ती या नेहमीच जीवनात नकारात्मकता शोधतात आणि आपल्या आजूबाजूच्यांना देखील नकारात्मक बनवतात.
अशा व्यक्तींशी संबंध ठेवल्याने आपल्याही जीवनात नकारात्मकता येऊ शकते आणि आपली मनःशांती बिघडू शकते. निष्कर्ष. तर मित्रांनो, या सर्व उदाहरणांमधून आपण पाहिले की कोणत्या प्रकारच्या व्यक्तींपासून दूर राहावे. कपटी, धूर्त, अस्थिर, स्वार्थी, आळशी आणि नकारात्मक व्यक्तींशी संबंध ठेवणे आपल्या जीवनात त्रासदायक ठरू शकते. त्यामुळे आपल्या जीवनात सकारात्मकता आणि प्रगती आणण्यासाठी योग्य मित्रांची निवड करा. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. आपल्या मित्रमंडळींसोबत हा व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.